नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण नवरात्री साजरी करतो म्हणजेच नवरात्रीमध्ये घट बसवतो, आदिमाया शक्तीचा उपवास करतो. परंतु आपण हा उपवास का करतो त्याचे एक रहस्य आपण जाणून घेणार आहोत. आणि उपवास म्हणजे काय, उपवास केल्यानंतर काय फळ प्राप्त होते, उपवास घरातील कोणत्या व्यक्तीने करावा, उपवास या शब्दाचा अर्थ काय, हे सगळं जाणून घेणार आहोत. नवरात्र म्हणजे देवीची नऊ दिवस आराधना करणे, नऊ दिवस मातेच्या नावाने उपासना करणे. कारण नऊ दिवस आदिमाया शक्तीने अनेक दैत्य मारले आणि माता थकलेली आहे या काळामध्ये बघा. म्हणून या नऊ दिवसात आपण मातेची आराधना करायची असते, त्यामुळे मातेला सुद्धा शक्ती प्राप्त होते बघा. भक्ताच्या आराधनेतून या नऊ दिवसामध्ये आदिमाया शक्ती जगदंबेने शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर अशा महाभयंकर राक्षसांचा नाश केला, वध केला आणि या दैत्यांना मारून आदिमाया शक्तीने आपल्या कुळाचे रक्षण केलेले आहे बघा. म्हणून देवीचे हे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही बघा. आणि त्यासाठी देवीच्या या नऊ दिवसामध्ये जगदंबेची उपासना म्हणून अनेक भक्त उपास करतात आणि उपास करून देवीचे ऋण फेडण्याचा प्रयत्न करतात, पण आईचे ऋण हे कधीही फिटत नसते बघा. उपवास या शब्दाचा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे जवळ राहणे. उपवास म्हणजे ज्या देवाची आपण उपासना करतो त्या देवाच्या जवळ राहणे आणि अखंड त्या देवाचे नामस्मरण करणे, याच शब्दाला उपवास म्हणतात बघा. भगवंताच्या जवळ राहणे आणि त्या देवाची सतत आठवण करणं बघा. तसं अनेक साधू ऋषींनी सुद्धा आपल्या अभंगातून सांगितले आहे बघा की देवाची या द्वारी उभा क्षण भरी त्या मुक्तीचारी साधी येला, हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. उपास म्हणजे हरिनाम घेणे बघा. अहो सर्व शक्तिमान हनुमंतांनी सुद्धा सांगितले, ज्या क्षणी हे देवा ज्या क्षणी तुझी मला आठवण येणार नाही तो काळ मी अघोरी समजेन. म्हणजे प्रत्येक क्षण हा भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे बघा. कामातून त्या नवरात्रीच्या उपवासाबद्दल सांगायचे म्हटले तर आजही खेडेगावात आपण जा, ज्या ज्या ठिकाणी मंदिरे आहेत, भैरवनाथाचे असो, काळूबाईचे असो, आई जगदंबेचे असो, असे कित्येक मंदिरे आहेत. त्या मंदिरामध्ये त्या खेडेगावातील कितीतरी घरातील लोक मोठे म्हणजे नवरात्रीत तिथे जाऊन बसतात. नऊ दिवस त्या मंदिरामध्ये घरातील लोक राहतात बघा. घरातील एक तरी माणूस असतोच बघा. किमान पन्नास ते शंभर माणसे तरी असतात, मंदिरात राहतात. नऊ दिवस अखंड नऊ दिवस उपवास करतात, म्हणजे उपवासाचा फराळ खाऊन देवीचे नामस्मरण दिवसभर करतात. फक्त आंघोळीसाठी घरी येतात. आजही या प्रथा परंपरा चालू आहेत खेडेगावामध्ये, कित्येक गावामध्ये. तर या परंपरेच्या पाठीमागे एक रहस्य दडले की आपले जीवन सार्थकी लागावे, आपल्या कुटुंबावर कुठलेही संकट येऊच नये, वर्षभर आपल्या घराची भरभराट व्हावी, आदिमाया शक्तीचा हातभार असावा आपल्या कुटुंबाला. म्हणून बघा नऊ दिवस लोक उपवास करतात आणि मंदिरात जाऊन बसतात. बघा, नुसता उपवास नाही तर नऊ दिवस ज्या देवीच्या नावाने उपवास करतो आपण त्या देवीचे नामस्मरण आपल्या मनामध्ये असावे. कुठलीही वाईट बुद्धी आपल्या मनामध्ये नसावी, मन हे स्वच्छ असावे, तर त्या उपवासाचे महत्त्व आहे. आजही बघा कित्येक गावामध्ये, कित्येक खेड्यामध्ये आपली आजी आजोबा ह्या नवरात्रीचा उपवास करतात. बघा ह्या नवरात्रीचा, परंतु आपले आजी आजोबा किंवा आपले आई वडील थकल्यानंतर तो उपवासाची परंपरा परत पुढे चालवण्यासाठी त्या घरातील थोरल्या मुलाने तो उपवास करावा किंवा थोरल्या सुनेने तो उपवास करावा, त्यांच्या नावाने ही परंपरा चालू ठेवावी. आजही असे चालले आहे बघा. ही परंपरा टिकवण्यासाठी आणि त्यासाठी नऊ दिवस आपण उपवास करतो. आदिमाया शक्तीची ताकद आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या घराची भरभराट होते. कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत नाही. उपवास केल्यानंतर फक्त विश्वास फार त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. उपवास करताना नेहमी हलकं खाणे, दूध पिणे, फळे खाणे कमी खावे आणि देवाचे दिवसभर नामस्मरण करावे. अहो, आपल्या जीवनातील फक्त नऊ दिवस आपण आदिमाया शक्तीसाठी म्हणजे कुठल्याही तुम्ही ज्या देवाचे भक्त असाल त्या देवासाठी आपण नऊ दिवस द्या आणि उपवास करा. तर उपवासाचे हे महत्त्व आहे बघा. किंवा काही लोकांना जमतही नसेल तर त्यांनी उठता बसता करावा, म्हणजे पहिल्या दिवशी करावा आणि शेवटच्या दिवशी करावा, त्याला उठता बसता म्हणतात. त्यामुळे आपण जो नवरात्रीचा उपवास करतो ही परंपरा आहे आपली, याला आध्यात्मिक पुरावा आहे आणि वैज्ञानिक सुद्धा पुरावा आहे. हिंदू धर्माच्या चालीरीती किती चांगल्या आहेत बघा. म्हणून मनापासून नवरात्रीमध्ये उपवास करा आणि आदिमाया शक्तीची उपासना आपण नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून आदिमाया शक्तीचा उदो उदो अशी कमेंट नक्की द्या. धन्यवाद.